नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. बघा, TRTI मार्फत पोलीस भरतीसाठी ज्यांनी संस्था निवडलेली आहे, म्हणजे तुमची संस्था निवड झालेली, आता कागदपत्र पडताळणी कधीपासून होईल आणि कशा पद्धतीची होईल तर ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून जे आहे तर ते जाणून घ्यायला मिळेल. खूप सारे मुलांचे मेसेज कॉल येत होते की सर पुढची प्रोसेस कधीपासून सुरू होईल, आमची तर संस्था निवडून झालेली आणि पुणे आणि नाशिकसाठी आम्ही इन्फिनिटी अकॅडमीलाच प्रथम क्रमांक दिलेला आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना आता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती मिळणार आहे. बघा, तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की TRTI मार्फत त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला माहिती आहे की आता संस्था निवडीचा विकल्प सुरू आहे. संस्था निवडीचा विकल्प 7 तारखेपासून सुरू आहे, 7 नोव्हेंबर पासून, आणि हा कधीपर्यंत चालणार आहे? 17 नोव्हेंबर पर्यंत. म्हणजेच काय, तुमचं कागदपत्र पडताळणी 17च्या आत तर होणारच नाही, कारण की तोपर्यंत संस्थाच तुम्हाला निवडायची. आता काय होईल बघा, आता 17 नंतर मे बी काही केसमध्ये त्यांना मुदतवाढ भेटू शकते वाटल्यास 2-3 दिवसाचे, पण हेही सांगू शकत नाही कारण की 10 दिवस दिलेले आहेत, खूप चांगले दिवस दिलेले आहेत, मुलांची निवड ऑलरेडी झालेली बऱ्यापैकी, आता थोडेच फार काहीतरी शिल्लक असतील, पण तरीही आपण असं मानूया की 20 पर्यंत आणखी काही मुदतवाढ दिली, पण तुम्ही म्हणू नका की मुदतवाढ देणारच आहेत, आपण एक अंदाज लावतो आहे, समजा झालं तर त्याच्यानंतर काय होईल तुम्हाला लक्षात घ्या, त्याच्यानंतर तुमची खरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे तर ती सुरू होईल. आता ही कशा पद्धतीने होईल तर याचा एक क्रम आहे मित्रांनो. कसा क्रम आहे बघा, सगळ्यात आधी तुम्ही तुमची संस्था निवडली, बघा पुणे आणि नाशिक याच्यासाठी जर कोणी असेल, समजा त्यांनी इन्फिनिटी निवडली, आपली इन्फिनिटी अकॅडमी निवडली. दुसरं काय होईल की जेव्हा ही प्रोसेस सुरू होईल, समजा आपण असं म्हणूया 21 नोव्हेंबर पासून सुरू झाली, तर तुम्हाला तुमच्या मेलवर जो मेल तुम्ही रजिस्टर केलेला आहे तर त्या मेलवर एक कन्फर्मेशन स्लिप येईल की तुम्हाला कोणती संस्था अलॉट झालेली आहे, अलॉटेड संस्था, तुम्हाला कन्फर्मेशन स्लिप येईल, याची प्रिंट काढून घ्यायची आणि ही बघून घ्यायची, याच्यामध्ये तुम्हाला कोणती संस्था अलॉट झालेली आहे. कारण की असं होत कधी कधी असं होतं की जी पहिल्या नंबरला घेतली ती पहिल्या नंबरची येत नाही, दुसऱ्या नंबरची येते, तिसऱ्या नंबरची येते, चौथ्या नंबरची येते. मग ती संस्था बघून घ्यायची त्या स्लिपमध्ये काय म्हटलेलं आहे. समजा तुम्हाला प्रथम क्रमांकाला इन्फिनिटी अकॅडमीच निवड झाली तुमची, तर तुम्हाला आमच्या अकॅडमीकडून म्हणजे इन्फिनिटी कडून कॉल येईल की तुमची निवड झालेली आहे आमच्या अकॅडमीला, आता तुम्हाला कागदपत्र पडताळणी करायची. मग याच्यासाठी जी स्लिप तुम्ही डाउनलोड करताना तर त्या स्लिपवर लोकेशन्स पण असतात मित्रांनो. आता फॉर एक्झाम्पल मी इन्फिनिटी विषयी बोलतो, इन्फिनिटीचे 3 लोकेशन्स असतात जनरली, एक नागपूर असतं, पुणे असतं आणि नाशिक. तर हे 3 अधिकृत लोकेशन आहेत. पुणे नाशिकला तर आपल्याला हे आहेत अधिकृत संस्था आहेत. तर नाशिकमध्ये मग लगेच तुम्हाला माझं नाव दिसेल, मे बी गणेश मानकर हे नाव दिसेल, तिथं क्रमांक पुढे दिसेल आणि तुम्ही त्याच्यानंतर संपर्क करून माहिती घ्यायची. पुढे आता हेच अकॅडमीवाले काय करतात, तुम्हाला एक कागद सेंड करतील, एक PDF send करतील तुम्हाला. त्या PDFच्या 2 सेट झेरॉक्स मारायचे, 2 सेट करायचे, त्याचे 2 सेट करायचे. एक परिशिष्ट असतं ते, आणि एक घोषणापत्र असतं, परिशिष्ट आणि घोषणापत्र असतं, ते तुम्हाला ते सेंड करतील तुमच्या मोबाईल नंबरला, व्हॉट्सअपला सेंड करतील. त्याचे 2 सेट, 2 प्रिंट जे आहेत तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहेत. आणि जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आले, समजा 21ला आहे तुम्ही 22ला आले, तर तुमची सर्वप्रथम शारीरिक चाचणी होईल, ज्याच्यामध्ये तुमची उंची चेक होईल, मुलांसाठीची चेस्ट पण चेक होईल आणि तुमची जी इतर कागदपत्र आहेत तर ते सगळे तुमचे पडताळणी करून घेतले जातील. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस असणार आहे. वाटल्यास मी तुम्हाला पुन्हा एकदा एक छोट्याशा याच्यात रिकॉल करून देतो, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कळून जाईल. बघा, तुमच्यापैकी बऱ्याने संस्था सिलेक्ट केलेली, संस्था सिलेक्ट झाल्यानंतर आता 17 पर्यंत तर हीच प्रोसेस चालेल. मग ही प्रोसेस संपल्यानंतर तुम्हाला काय होईल, कन्फर्मेशनचा मेल येईल तुमच्या मेलवरील, तो 20/1 नंतर शक्यतो येईल. तर तो मेल आला तर त्या मेलची प्रिंट घ्यायची, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की कोणती अकॅडमी झालेली, जी अकॅडमी झालेली तिला कॉल करायचा, तिला संपर्क करायचा, किंवा तेच डायरेक्टली संपर्क करतात, पण आम्ही तर नक्कीच करतो. मग समजा इन्फिनिटीची निवड झाली तर इन्फिनिटी कडून तुम्हाला कॉल येईल की तुमची निवड झालेली आहे, तुम्ही या तारखेपासून या तारखेपर्यंत येऊ शकतात, कुठे येऊ शकतात ते पण. त्याच्यानंतर ते एक पीडीएफ पाठवतात, त्या पीडीएफची 2 झेरॉक्स मारायच्या, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यायचं आणि तुमचे डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आणि तुमची शारीरिक चाचणी करून घ्यायची. तर अशा या पद्धतीने तुमची संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे तर ती होणार आहे. आता कोणती कोणती कागदपत्र लागतात, कशी कागदपत्र लागतात, किती सेट्स लागतील, किती फोटोज लागतील, अर्ज लागेल का, काय लागेल का, या सर्व गोष्टींविषयीची माहितीसाठी एक पुढचा व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या उमेदवारांनी अजूनही निवडलं नसेल अकॅडमी, तर पुणे आणि नाशिकसाठी तुम्ही निवडली पाहिजे इन्फिनिटी अकॅडमी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला कॉल करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.